Solapur जिल्ह्यातील barshi तालुक्यातील गेवराई गावचे माजी उपसरपंच गोविंद बर्गे यांनी प्रेम प्रकरणातून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेने संपूर्ण परिसरात खळबळ माजली असून सर्वत्र याच विषयाची चर्चा सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार गोविंद बर्गे यांचं pooja gaikwad नावाच्या एकवीस वर्षीय नर्तकीवर जीवापाड प्रेम होतं. दोन हजार चोवीस मध्ये धाराशिव येथील एका कला केंद्रात त्यांची ओळख झाली होती. गोविंद हे विवाहित असून दोन मुलांचे वडील असतानाही पूजाशी त्यांचे प्रेमसंबंध प्रस्थापित झाले. पूजाने त्यांच्या भावांनाच गैरफायदा घेतल्याचा आरोप आहे. तिने गोविंद यांच्याकडून पैसे, जमीन, सोनं, नाणं आणि महागडा मोबाईल अशा अनेक गोष्टी घेतल्या. तसेच तिने भावाच्या नावावर पाच एकर शेती करण्याची मागणी केली आणि ती पूर्ण न झाल्यास दुष्कर्माचा गुन्हा दाखल करण्याची धमकीही दिली. गेल्या काही दिवसांपासून पूजा गोविंद यांच्याशी नीट बोलत नव्हती आणि त्यांचे फोनही उचलत नव्हती. यामुळे निराश झालेल्या गोविंद यांनी तिच्याशी समोरासमोर बोलण्याचा निर्णय घेतला. सोमवारी मध्यरात्री पूजाच्या गावी सासुरे येथे पोहोचले. मात्र पूजा त्यांना भेटली नाही आणि तिच्या मागण्यांवर ठाम राहिली. यामुळे व्यथित झालेल्या गोविंद यांनी आपल्या कारमध्ये बसून दरवाजा लॉक केला आणि पिस्तुलाने स्वतःच्या डोक्यात गोळी झाडून आत्महत्या केली. या घटनेमुळे सोलापूरसह गेवराई गावात शोककळा पसरली आहे. गोविंद यांच्या पश्चात पत्नी, दोन मुलं आणि भाऊ असं कुटुंब आहे. त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. गोविंद यांच्या भावाने त्यांनी कुटुंबाचा विचार करायला हवा होता अशी प्रतिक्रिया दिली आहे. या प्रकरणी गोविंद यांच्या मेहुण्याने वैराग पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. नर्तकी pooja gaikwad विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला असून पोलिसांनी तिला ताब्यात घेतलं आहे. पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.